आपण एक सुविचार ऐकतोय, आरोग्यम धनसंपदा. हा सुविचार ऐकलाय, याचा अर्थ काय? आरोग्य हीच खरी संपत्ती. पण ही संपत्ती कोणाला मिळते बरं? तर योग असेल जेथे आरोग्य वसेल तेथे. म्हणजेच काय, जी मुलं, ज्या व्यक्ती नियमितपणे व्यायाम करतात, योगासनं करतात, प्राणायाम करतात, सूर्यनमस्कार नियमित घालतात, त्यांना आरोग्यरूपी ही संपत्ती मिळत असते. 21 जून 2015 या दिवशी पहिला आंतरराष्ट्रीय दिन हा संपूर्ण जगभरामध्ये साजरा करण्यात आला. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 27 सप्टेंबर 2014 या रोजी संयुक्त राष्ट्राच्या महासभेमध्ये केलेल्या भाषणामध्ये त्यांनी या आंतरराष्ट्रीय योग दिनाची घोषणा केलेली होती आणि त्या घोषणेला सगळ्या देशांनी काय केलं, अनुमोदन दिलं. आणि तेव्हापासून बघा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून हा 21 जून हा साजरा करण्यात येऊ लागला. ही आपल्या भारतीयांच्यासाठी अगदी अभिमानाची अशी गोष्ट ठरलेली आहे. तर योग ही आपली भारतीय प्राचीन अशी देणगी आहे. या योगाचा जन्म हा आपल्या भारतामध्येच झालेला आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये योगाला अतिशय महत्त्व आहे. नियमित योग केल्यामुळं आपलं शरीर आणि मन दोन्हीही निरोगी राहतं. बघा, कोणताही असाध्य असा रोग असू दे, आजार असू दे, की जो आजार बरा होणार नाही असं डॉक्टर सांगतात, तो आजार सुद्धा बरं करण्याची अद्भुत अशी क्षमता या योगामध्ये आहे. तर योग हा केवळ व्यायाम नाही आहे, तर योग हे काय आहे, शरीर आणि मन ह्या दोन्हींना एकत्र जोडण्याचं महत्त्वपूर्ण असं कार्य करतं. आणि म्हणूनच तुम्हाला विद्यार्थ्यांना सुद्धा बघा सांगितलं जातं, तुमची स्मरणशक्ती वाढण्यासाठी, तुमची एकाग्रता वाढण्यासाठी नियमितपणे ध्यान करा, योगासनं करा, प्राणायाम करा, सूर्यनमस्कार घाला, सांगितलं जातं की नाही. आणि ज्यांचं मन बघा चंचल आहे, लक्ष लागत नाही, आता इकडे सुद्धा लक्ष नाहीये तुमचं, वर्गात शिकवताना लक्ष नसतंय, आणि अशा वेळेला जी मुलं नियमितपणे योगासनं करतात, प्राणायाम करतात, ओंकार करतात, त्यांचं लक्ष पूर्णपणे एकाग्र होतं, एकाग्रता वाढते. आणि म्हणून योगाचं महत्त्व हे खूप आहे. तर आजकाल काय झालेलं आहे की आपली जीवनशैली ही पूर्ण बदलून गेलेली आहे. आधुनिकतेच्या नावाखाली बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये आई जो स्वयंपाक करते, आई जो खाऊ करते, तो आपल्याला आवडत नाही. तर आपल्याला काय आवडतं? बाहेरचं खाणं आवडतं. बेकरी प्रॉडक्ट हे खायचं प्रमाण हे जास्त वाढलेलं आहे. आज तुमचे डबे जर तपासले तर 80 ते 90% मुलांच्या डब्यात हे बाहेरचं विकत आणलेले पदार्थ आहेत. आणि ह्या सगळ्या खाण्यामुळे काय होतंय की लहानपणापासूनच आजकाल लठ्ठपणा वाढलेला आहे किंवा शुगरचा त्रास होतो आहे. अनेक आजार हे लहानपणापासून वाढलेले आहेत.
तर शिवाय स्पर्धा सुद्धा विविध क्षेत्रामध्ये आणलेली आहे. आणि या स्पर्धेमुळे काय झालेलं आहे की अगदी बालवाडीच्या अगदी लहान मुलांपासून तुमच्यापासून सगळ्यांना टेन्शन, चिंता ह्या वाढलेल्या आहेत. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रिक उपकरणांचा वापर सुद्धा प्रमाणाबाहेर आपण करतोय. आपल्या हातामध्ये मोबाईल आणि टीव्ही, हे टीव्हीचा रिमोट तुमच्या हातामध्ये नेहमी असतोय घरात गेल्याबरोबर, आणि त्यामुळं काय होतंय, आपला चिडचिडेपणा वाढलेला आहे. आणि हे सगळं म्हणजे इतकं शारीरिक आणि मानसिक संतुलन हे आज पूर्ण जगभरातून धोक्यात आलेलं आहे. आणि शिवाय माणूस हा निसर्गापासून सुद्धा दूर होत चाललेला आहे. आणि या सगळ्यावरती अगदी एकमेव उपाय म्हणजे योग आहे. योग हे एक विज्ञान आहे, योग हे एक औषध आहे, ते योग ही एक शिस्तबद्ध अशी जीवनशैली आहे. जो योगाला आपलं करतो, जो रोज नियमितपणे योग करतो, त्याचंच आयुष्य हे सुखी, आरोग्य संपन्न आणि अगदी शांत असं व्यतीत करू शकतो. आणि म्हणून योग दिन हा साजरा केला जातो. पण यासाठी गरज आहे ती नियमित योगा करण्याची आणि योगाभ्यास करण्याची. तर
एकदम हळूवार मागे या. पुन्हा एकदा लास्ट राम करा. तुम्ही ते सगळं लहानपणी आजी आजोबा केलेत, आपण केलेलं नाही, त्यामुळे आपल्याला माहित नाही. या मागे हनुवटी छाती लावायची आहे. खेचावर पुन्हा श्वास घेत घेत समोर, पोटाचा भाग खाली असेल ते वजन सगळं संपूर्ण या जमिनीवर सोडून द्या. रिकामे व्हा. पुन्हा एक श्वास घ्या. त्यालाही हळूवार आपल्या छातीकडे घेऊन या. छाती, पूर्ण छातीचा भाग सैल सोडून द्या. श्वास घेत घेत आपलं संपूर्ण लक्ष.